नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा दोनशे एकोणपन्नासाव्या या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस तुकाराम बीज आहे. या तुकाराम बीजेच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि या ठिकाणी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे खुंटा. खुंटा. जितका जळला गेलो तितका येथे उजळत गेलो होतो. जितका जळला गेलो तितका येथे उजळत गेलो होतो. जुमानले ना वैशाखाला केवळ बरसत गेलो होतो. जितका जळला गेलो तितका येथे उजळत गेलो होतो. जुमानले ना वैशाखाला केवळ बरसत गेलो होतो. उगाच नाही असा चेहरा कायम दिसतो तरारलेला. उगाच नाही असा चेहरा कायम दिसतो तरारलेला. प्राणपणाने मी गझलेची जमीन खुरपत गेलो होतो. उगाच नाही असा चेहरा कायम दिसतो तरारलेला. प्राणपणाने मी गझलेची जमीन खुरपत गेलो होतो. पोषक तत्वे फार स्वतःला दिली वेगळी कोठे होती. पोषक तत्वे फार स्वतःला दिली वेगळी कोठे होती. सुखदुःखाचा घास स्वतःला सदैव भरवत गेलो होतो. पोषक तत्वे फार स्वतःला दिली वेगळी कोठे होती. सुखदुःखाचे घास स्वतःला सदैव भरवत गेलो होतो. कसे कळेना आठवणीने निरोप द्याया आले इतके. कसे कळेना आठवणीने निरोप द्याया आले इतके. मीच खरे तर स्वतः स्वतःला येथे विसरत गेलो होतो. कसे कळेना आठवणींना निरोप आठवणीने निरोप द्याया आले इतके. मीच खरे तर स्वतः स्वतःला येथे विसरत गेलो होतो. दोर मागचे कधी कापले नाही कळले मजला तेव्हा. दोर मागचे कधी कापले नाही कळले मजला तेव्हा. काळासोबत मी वेगाने पुढेच सरकत गेलो होतो. दोर मागचे कधी कापले नाही कळले मजला तेव्हा. काळासोबत मी वेगाने पुढेच सरकत गेलो होतो. फार खोलवर मला स्वतःची घनिष्ठ ओळख झाली आहे. फार खोलवर मला स्वतःची घनिष्ठ ओळख झाली आहे. शांतपणाने सदैव माझे जगणे निरखत गेलो होतो. फार खोलवर मला स्वतःची घनिष्ठ ओळख झाली आहे. शांतपणाने सदैव माझे जगणे निरखत गेलो होतो. खुंटा बळकट होता याची किती कौतुके करायची मी.
खुंटा बळकट होता याची किती कौतुके करायची मी, आयुष्याच्या जात्यामध्ये स्वतःस भरडत गेलो होतो. खुंटा बळकट होता याची किती कौतुके करायची मी, आयुष्याच्या जात्यामध्ये स्वतःस भरडत गेलो होतो. जितका जळला गेलो तितका येथे उजळत गेलो होतो. जुमानले ना वैशाखाला केवळ बरसत गेलो होतो. जुमानले ना वैशाखाला केवळ बरसत गेलो होतो. धन्यवाद.